Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
रुपये तात्काळ मदत करण्यात यावी.
5,000 साहेब काय होतं सांगा तुम्ही?
यासाठी पण तुम्हाला 5,000 तुम्हाला लागतील का?
5,000ला अहो खताचं पोतं आणायला गेलं तर 2,000च्या आत पोतं खताचं मिळत नाही. 5,000 मदत देऊन काय डोळं पुसायला लागायचं आमचे शेतकऱ्याचं इथं? हा, 5,000ने नेमकं काय होतं तुम्ही सांगा. दुकानला बाजाराला पुरत नाही.
मदत द्यावं लागेल त्यावेळेला शेतकरी उभा राहील.
हा, अशी मदत असते.
हा,
काल आले होते, आज काय आले नव्हते.
बर,
दोन गुरं गेले त्यातले बाबा, तीन राहिलेत.
दोन गुर दोन गेलेत.
हा. हा, तीन नाही, अजून कोण आलेच नाही.
बर, पंचनामा काय झालं का? बर,
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर लोक महाराष्ट्र चॅनल ह्या आमच्यासोबत उपस्थित आहेत. तरी आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव स्टेशन या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी पूर खूप मोठा आलेला आहे. आपण रेल्वेच्या बरोबर वरती आहोत. त्याच बाजूला मागे बघितलं तर खूप मोठा पाऊस आहे आणि ह्या ठिकाणचे जे शेतकरी जे आहेत ते स्वतः मालक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना आपण त्यांची जी माहिती घेणार आहोत की किती दिवसापासून पाऊस पडतोय आणि ह्यांच्या शेतामध्ये पाणी किती दिवसापासून येत आहे आणि त्यांचं नुकसान किती प्रमाणात झालं आहे, ह्यांचा आपण संवाद साधणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपण इथं किती दिवसापासून राहताय आणि तुम्ही कुठल्या, तुमचं गाव काय आहे तुमचं? नुकसान आणि कसं झालंय, तुमचं नाव आणि गाव सांगा.
सुरेश गोविंदराव देशमुख, राहणार मोहोळ स्टेशन, वय 69. जमीन 11 एकर आहे आणि ऊस मका हीच होती समजी. ही नुकसान समजी झाली. 11 एकर जमिनीत समजा पाणीच आहे आता सध्या आणि 3 कालवडी गेल्या त्या.
तुमची मागणी काय आहे?
तुमच्या आहे ते
आता तुमचं एवढं नुकसान झालेलं आहे, पण तुमची मागणी काय असणार आहे?
आणि नुकसान की भरपाई मिळावी म्हणून मागणी.
तुमच्याकडे पाणीसाठी कोण आलते का? तहसीलदार, प्रशासकीय अधिकारी कोण?
कोण नाही, नाही आणि
तुम्ही त्यासाठी संपर्क साधला का?
नाही आणि
मग एवढं नुकसान तुमचं होतंय पण तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांना फोन केला नाही.
नुकसान भरपाई तुम्हाला पाहिजे का नको?
नाही. पाहिजे नको कसे.
बर, किती नुकसान झालंय?
तुमच्या 70 वर्षात पूर आलता का एवढा?
आता नाही, पूर आलेलाच नाही कधी.
आज त्यासोबत पण इथले शेतकरी आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्या पण संवाद साधणार आहोत. काका काय सांगाल, इथे पाणी किती दिवसापासून आलं आहे, किती प्रमाणात आहे,
पाणी हे 8 दिवस झालं पाणी असंच आहे. पाण्यामुळं सर्वांचे जनावरांचे एवढे हाल पुढे भविष्यात होणार आहेत की कमीत कमी 1-2 महिने तरी जनावराला वैरण मिळणार नाही. आणि हे नुकसान हे रानं तयार व्हायला 2 महिने होऊन जातील.
तुमचं नाव काय आहे आणि आपला भाग कुठला आहे?
माझं नाव विष्णू गायकवाड, मी कोळेगावमध्ये आहे. माझं स्वतःचं 4 एकर नदी कडेला पाण्यात आहे, सगळं मका पूर्ण पाण्यात आहे. म्हणजे ती कशालाच उपयोगाला येणार नाही.
मग त्या ठिकाणी तुम्ही कुठल्या सर्कलला किंवा तलाठी अधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क साधला का?
हा संपर्क साधलाय पण जाताच येत नाही तिथं, तर काय करणार त्याने अधिकार तर काय?
मग त्यांनी पंचनामा करतो असं काय आश्वासन दिले का?
पंचनामा करायला जाऊ शकत नाही, पाणी जेवढं आहे तिथं, तर तिथं पंचनामा कसा करणार? पंचनामा न करता सरसकट तुम्ही मदत द्या शेतकऱ्यांना.
कुठल्या मग शेतकऱ्याची तुम्ही
सरसकट शेतकऱ्या ज्याचं क्षेत्र गेलंय त्याला सरसकट मदत द्या.
आता कुठल्या शेतकऱ्याची तुम्ही पंचनामा करणार?
तर त्यासोबत पण अजून शेतकरी आपल्यासोबत उपस्थित आहेत. काका, काय सांगाल, कशा परिस्थिती तुमची आहे?
परिस्थिती आता हे दिसतंय पाणी इथं आता हे सगळेच सगळं वाहून उस पिस सगळे गेले, वैरणी गेल्या, रानं उठून गेले. मग हे जे आता कुठला म्हण तुम्ही पंचनामा करणार?
शासनाकडे काय प्रमुख
शासनाकडे का आता शासनाने सर्व श्याम धरूनच आता द्यावं लागेल ना.
सर्व धरून म्हणजे सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, सेपरेट झाले पाहिजेत.
हा, सर्व सगळं समान पंचनामा धरावं आणि सर्वच पंचनामा धरून सर्व शेतकऱ्याला समजावं.
काल राज्याचे राज्यमंत्री योगेश कदम साहेब ह्या ठिकाणी आले होते आणि त्यासोबत आढावा बैठक पण झाली होती. तर त्या ठिकाणी त्यांनी म्हणले होते की 5,000 रुपये तात्काळ मदत करण्यात यावी.
5,000 साहेब काय होतं सांगा तुम्ही?
यासाठी पण तुम्हाला 5,000 तुम्हाला लागतील का?
5,000ला अहो खाताचं पोतं आणायला गेलं तर 2,000च्या आत पोतं खाताचं मिळत नाही. 5,000 मदत देऊन काय डोळं पुसायला लागायचं आमचे शेतकऱ्याचं इथं. हा, 5,000 नेमकं काय होतं तुम्ही सांगा? दुकानला बाजाराला पुरत नाही.
मदत द्यावं लागेल त्यावेळेला शेतकरी उभा राहील.
हा, अशी मदत असते.
त्यासोबत पण आहेत, काय सांगाल
तर शेतकरी उभा करायचा असेल तर एकरी 50,000ची मदत सरसकट दिली पाहिजे, तर शेतकऱ्याला काहीतरी आधार होईल. कारण शेतकऱ्याचं भविष्य पुढचं लय अवघड आहे की पुढचे 2 महिने वैरणीचाच प्रकारात मोठा प्रॉब्लेम होणार आहे.
तुम्हाला? त्यासोबत पण अजून परिस्थिती आपले शेतकरी त्यासोबत आहेत. तर काय सांगाल, तुमच्या शेताभागामध्ये किती नुकसान झालेलं आहे?
आमची कमीत कमी 2 एकर मका तर पाण्यात गेलेली आहे. आता म्हणजे मका मोडायसारखी आली होती, गेली आहे मका.
पण आता तुम्हाला मागणी काय असणार आहे तुमची शासनाकडे?
मागणी काय आम्हाला म्हणजे आता नंतर ही जमीन दुरुस्त करण्यासाठी, आता हे गुरांना वैरण पाणी चारा करण्यासाठी शासनानं तात्काळ मदत करावी.
पण तात्काळ मदत करण्यासाठी काल राज्यमंत्री म्हणाले की फक्त 5,000 तुम्हाला मदत द्यावी, पण तुम्ही काय सांगाल त्यावर?
अहो अहो
5,000 तुम्हाला पुरे होतील का?
2,000 रुपये गुंठा वैरण आहे, 5,000 किती वैरण येणार आहे?
5,000त काय होतंय? 5,000त काय होतंय? एक गुंठा जर मकवान घ्यायचं म्हणलं ना तर 2,000 लागते ते.
2,000 गुंठा जर एक मिळत नाही, वैरण मिळत नाही 2,000 आणि 5,000 काय, 5,000 काय होणार आहे?
हा, कमीत कमीत कमी 50,000 रुपये तर त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला एकरी समसमान मदत करावी.
एकरी 50,000 मदत द्यायला पाहिजे.
तरी आपण आताच यांची सहकार आपण चर्चा केली की ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांना काल राज्यमंत्री आढावा घेतले की प्रत्येक शेतकऱ्यांना तात्काळमध्ये 5,000 मदत व्हावी. पण यांची आपण विचारपूस केली तर ते म्हणतात सरसकट एक एक एकरीला 50,000 रुपये द्यावे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. पण 50,000 हे मदत होईल का शासनाकडनं, आपण पाहणार आहोत. इथंच थांबूया. Today News महाराष्ट्र, त्यासोबत लोक महाराष्ट्र.
काय सांगचाल, हे कुठनं आणलेत गुरं?
हे जनावर शिनाना पूर आलता माघारी आमच्या शेतात.
बर
तिथून पाण्यात आणली जनावर.
बर, आपलं काय नुकसान भरपाई झाली?
सगळा ऊस पाण्यात आहे, मका पाण्यात आहे, वैरण पाण्यात आहे त्या.
बर, आपली काय मागणी आहे मग प्रशासनाकडे?
जनावर पाण्यात.
काय
काय मदत करावी?
मदत करावी?
दोन
कोण शासकीय अधिकारी वगैरे कोण आलते का आपल्याकडे?
आले होते बागल तलाठी साहेब.
हा
काल आले होते, आज काय आले नव्हते.
बर,
दोन गुरं गेले त्यातले बाबा, तीन राहिलेत.
दोन गुर, दोन गेलेत.
हा हा, तीन नाही, अजून कोण आलेच नाही.
बर, पंचनामा काय झालं का? बर, मग आता काय आहे तुमची पुढची मागणी काय आहे प्रशासनाला?
मागणी काय, आम्हाला तर नुकसान भरपाई द्या. आमची बरीचशी झाली नुकसान झालेली आहे.
शेतबीत काय तुमचं पाण्यात गेलंय का?
हा, पूर्ण पाण्यात आहे, पूर्ण पाण्यात काय राहिलं.
त्यात काय लावलं होतं का काय?
ऊस आहे, मका आहे, जनावरांसाठी केलेली.
बर, पाहू शकताय शेतकरी सुद्धा पुराच्या पाण्यामुळे त्रस्त आहेत. पण लवकरात लवकर शासनाने यांच्याकडे दखल घेऊन यांची मदत करण्यात यावी. मोहोळचे तहसीलदार सचिन मोळक साहेबांना हे वारंवार सांगण्यात येत आहे की त्यांनी आमच्याकडे येऊन आमची पाहणी करावी आणि पूरग्रस्तांना मदत देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जाते. आणि तसंच म्हणलं तर काल आढावा बैठकमध्ये कदम राज्यमंत्री हे देखील सुद्धा होते. त्या आढावा बैठकमध्ये 5,000 प्रत्येक शेतकरीला देण्यात यावं म्हणून घोषित केलं होतं. पण शेतकरीचं म्हणणं आहे की आम्हाला 5,000 न देता 50,000 देण्यात यावी, आमची आर्थिक मदत तर होईल. पाहत राहा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि Today News channel.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.